नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हेच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला व्हिडिओ सुरू करते. कधी विचार केला आहे का की काही लोकांच्या आयुष्यात अचानक मार्ग खुले होत असतात? तर का खुले होत असतात हे मार्ग? काही जणांच्या घरात धन, शांतता, आरोग्य सर्व काही कसंबसं ओढून येतं. याचं उत्तर आहे मार्गशीर्ष महिन्यातील दैवी ऊर्जा. हो, हा महिना फक्त पूजा करण्याचाच नाही तर नशीब बदलण्याचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष महिन्याचे असे 10 गुप्त फायदे जे हजारो वर्षापासून संत ऋषी मनात ठेवून चालत आलेले आहेत, पण सर्वांना माहीतच नसतात. चला तर मग ते 10 फायदे कोणते आहेत ते जाणून घेऊयात. पहिला आहे दत्तकृपेचे गुप्त वर्षारंभ. मार्गशीर्ष महिना हा महिना दत्तात्रेयांच्या शक्तीचं शिखर बिंदू मानला जातो. या महिन्यात केलेली दत्तपूजा, नामस्मरण, श्री गुरुदेव जप तुमच्यावर अदृश्य संरक्षण कवच तयार करतात. जीवनातले अडथळे आपोआप बाजूला सरकतात. आणि दुसरा म्हणजे धनप्राप्तीचे दारं उघडत असतात. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी पूजा, उपवास केल्याने घरातील आर्थिक ऊर्जा संतुलित होत असते. कोणाकडेच अडकलेले पैसे परत येत असतात. नवी कामाची संधीसुद्धा मिळत असते आणि व्यवसायात आपल्या वाढ होते. हे परिणाम मोठ्या प्रमाणात दिसतात. आणि तिसरी आहे पितृदोष शमशनाची अदृश्य शक्ती. म्हणजेच मार्गशीर्षात केलेले दान, पितृपण, दीपदान पितृदोषाचा प्रभाव कमी करून घरात शांतता आणत असते आणि आपले अडकलेले कामेसुद्धा मार्गी लागू शकतात. आणि चौथा फायदा आहे मनातील भीती, चिंता नाहीशी होत असते. या महिन्याची ऊर्जा अत्यंत सात्विक असते. पूर्ण महिनाभर रामकृष्ण किंवा दत्त नामस्मरण केल्याने मन स्थिर होतं, काळजी कमी होते आणि निर्णय क्षमता आपली वाढत असते. आणि पाचवा आहे आयुष्यभर टिकणारी पुण्याई जमा होते. जसे की श्रद्धेने मार्गशीर्ष व्रत, दीपपूजा, गुरुवार व्रत केल्याने अल्पलित पुण्यप्राप्ती होते, अकल्पित पुण्यप्राप्ती होते.
ही पुण्याई संकटातून वाचवते आणि आयुष्यभर पाठराखण करत असते आपली. आणि सहावा आहे, घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. घरात रोज सकाळी कापूर लोभाण लावणे, दत्तांची आरती म्हणणे घरातील नकारात्मक तरंग पूर्णपणे नष्ट करतात. अस्ताव्यस्त वातावरणही शांत होते. आणि सातवा आहे, नातेसंबंध आपले गोड होतात. मार्गशीर्ष महिन्यात दत्त नामस्मरण मनातील अहंकार, राग आणि वैमनस्य वितळवतो. जसे की पती पत्नी, पालक मुलं, भाऊ बहीण यांच्या नात्यामधील ताण आपोआप कमी होतो. आणि आठवा आहे, कर्मबंधनातून सुटका. या महिन्यात केलेला जप आणि आचरण जुने कर्माचे बंधन हलके करत असतो. आपल्या नशिबाचे दरवाजे उघडायला सुरुवात होत असते. आणि नववा आहे, शरीरातील प्राणशक्ती वाढते. सकाळी सूर्योदयाच्या वेळी प्रार्थना किंवा जप केल्याने शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम राहते. उत्साह, ऊर्जा आणि आपलं मन शांती देखील वाढते. दहावा आहे, गुरुशक्तीचा भेट आशीर्वाद. दत्तगुरू म्हणजे ज्ञान, कर्तव्य आणि नशीब यांचा संगमच आहे. मार्गशीर्षात घडलेली किंवा घेतलेली दीक्षा, संकल्प, व्रत जीवनात प्रचंड सकारात्मक बदल घडवून आणत असतात. गुरु उपकार अनेक पटींनी वाढून परत येत असतात. चला तर मग भक्तांनो, मार्गशीर्ष महिन्यातील ही 10 गुप्त फायदे हे फक्त फायदेच नाहीत, तर आपल्या जीवनाला नवी दिशा देणारे दिवे आहेत. मनातला अंधार दूर करतात, कर्माची ओझी हलकी करतात आणि आपल्या नशिबात नव्या शुभारंभाची शक्यता घेऊन येत असतात. आज आपण हे सगळं जाणून घेतलं. आता एकच विनंती आहे, या महिन्याचा प्रत्येक दिवस भक्तीने, स्वच्छ मनाने आणि विश्वासाने जगा. तेव्हा या 10 आशीर्वाद स्वतः तुमच्याकडे धावत येतील. भक्तांनो, दत्तांची कृपा कशी आणि कुठे प्रकट होते हे आपल्यालाच कधीकधी समजत नाही. हे अगदी एका साध्या घटनेतून कळत असतं आपल्याला. मी तुम्हाला एका वृद्ध भक्तांची एक छोटीशी कथा सांगते. एक वृद्ध आजोबा होते. रोज सकाळी उठून ते दत्तांची पूजा करायचे, नामस्मरण करायचे. आयुष्यभर श्रद्धेने सेवा केली त्यांनी, पण शेवटच्या काळात त्यांना अडचणी वाढल्या.
कधी तब्येत बिघडते, कधी घरात कामं करणारा कोणी नव्हता, कधी मन खचून जायचं. एक दिवस ते थकलेले आणि व्यथित बसले. अंधार पडत होता आणि मनात हजार विचार येत होते. ते मंद आवाजात स्वतःलाच म्हणाले, दत्तात्रय, मी आयुष्यभर तुमची सेवा केली, एकदा तरी तुम्ही माझी साथ देताय का नाही? त्याच रात्री त्यांनी एक विलक्षण स्वप्न पाहिलं. स्वप्नात त्यांना एक प्रकाश दिसला. त्या प्रकाशातून एक शांत आणि सोज्वळ असा आवाज आला, बाळा, तू एकटाच आहे असं वाटतंय का तुला? जेव्हा तू आजारी होतास तेव्हा तुझे दुःख शांत करण्यासाठी मी तुझ्या शेजारी बसलो होतो. जेव्हा तुला कोणी नव्हतं तेव्हा घरात येणारा थंड वारा मीच होतो. रोज तुझ्या प्रार्थनेत तू ओतलेला एक एक अश्रू मी घेतलेला होता. मी तुझ्या मागेच चालत होतो आणि तुला छोट्या माझ्या छायेत सांभाळत होतो. आजोबांचे डोळे भरून आले. ते म्हणाले, मला वाटलं तुम्ही माझ्याकडे लक्षच देत नाही. त्यावर तो दिव्य आवाज म्हणाला, जेव्हा तुझी श्रद्धा अबाधित राहते तेव्हा माझी कृपाही सतत वाहतच असते. फक्त तू थांबून तिचा अर्थ ओळखण्याची गरज असते. हे ऐकून आजोबांचे मन जसं शांत पाण्यासारखं निर्मळ झालं होतं. आणि त्यांनी त्या दिवशी एक गोष्ट समजली. त्यांना त्या दिवशी एक गोष्ट समजली की दत्तांची कृपा दिसत नाही, पण ती प्रत्येक क्षणाला आपल्यावर कायम कार्य करत असते, आपल्या कायम सोबत असते. चला तर मग भक्तांनो, आज आपण मार्गशीर्ष महिन्याचे हे 10 गुप्त फायदे जाणून घेतले आणि एक छोटीशी कथा ऐकली. खरं तर मार्गशीर्ष हा फक्त पूजा प्रार्थनेचाच महिना नाही, तो मनशांतीचा, पुण्यसंचयाचा आणि आंतरिक परिवर्तनाचा काळ आहे. या महिन्यात केलेले प्रत्येक सत्कर्म, प्रत्येक जप, प्रत्येक पूजा आणि प्रत्येक दान आपण कल्पना करतो त्यापेक्षा हजार पटीने अधिक फळ मिळत असते. म्हणूनच एक विनंती आहे, जी गोष्ट आज तुम्ही ऐकली ना, ती फक्त माहिती म्हणूनच न ठेवता तुमच्या आयुष्यात अनुभव म्हणून उतरवा. बदल आपोआप दिसू लागतील. आणि हो भक्तांनो, तुम्हाला ही माहिती मनापासून आवडली असेल किंवा एकही वाक्य तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर आपल्या Me Aani Swami या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून असेच पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळून जातील. कारण तुमच्या एका क्लिकमुळे मला आणखी सुंदर, आणखी आध्यात्मिक अशा माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येते.
आणि आता आपल्या चॅनलवर आपलं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, त्यामुळे ज्या भक्तांना वाटत असेल की या सेवेत थोडी साथ द्यायला हवी, ते मनापासून सुपर thanks, super chat किंवा जॉईन करून चॅनल सदस्य बनू शकता. ही छोटी मदत आम्हाला अजून सुंदर, अजून गहन आणि उपयुक्त माहिती तुम्हापर्यंत पोहोचवायला शक्ती मिळते. तर भक्तांनो, मार्गशीर्ष महिना हा मंगल हो. दत्तांची कृपा तुमच्यावर सदैव जीवनात अखंड वाहत राहो. पुन्हा भेटू, तोवर Me Aani Swami चॅनलसोबत जोडलेले राहा. जय श्री स्वामी समर्थ, जय दत्तगुरू.